त्यातलं हे महत्वाचं तत्व आहे जल, आणि हे जल आपण त्या वृक्षाच्या वृक्षाला अर्पण करावं आणि वृक्षाला पाणी देऊन खऱ्या अर्थानं एक नवा संदेश वृक्षारोपणाचा आपण या ठिकाणी या सर्व सरपंचाच्या वतीनं, या सर्व संघटनेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आपण गावोगावी तो रुजू शिकवण संपूर्ण जिल्ह्याला देत हा जिल्हा मातृ मातृतीर्थमय केला. आज या जिल्ह्याची ओळख खऱ्या अर्थानं मातृतीर्थ जिल्हा म्हणून जी झाली त्यासाठी झटणाऱ्या तमाम महापुरुषांना, तमाम ज्या आपल्या राष्ट्रमाता आहेत, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई या ठिकाणी करतो आहे. उपक्रम छोटा आहे, मात्र तो खऱ्या अर्थानं येणाऱ्या पिढ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सर्व मान्यवरांना आजच्या या आमसभेच्या निमित्तानं आपला जो वार्षिक, मी पुनश्च एकदा अंकुशरावजी मस्के साहेब यांना विनंती करतो की हा सत्कार व्यासपीठाचा सत्कार आहे, हा उपस्थित असलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचा सत्कार आहे. भैया, आपण हा सत्कार मातृतीर्थातील प्रत्येक पदाधिकाऱ्याचा प्रतिनिधी म्हणून आपण हा स्वीकारावा अशी आपल्याला विनंती आहे. आज पूर्ण होत आहेत त्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यांनी अनेक बदल करून दाखवले. खरं बघता माणूस तसा तालुका कृषी अधिकारी, मात्र आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देत त्यांनी हा पदभार आपल्या अंगावरती घेतला. खरंच मनोज भाऊ, हा पदभार घेणं म्हणजे काट्यातली एक शर्यत आहे आणि ते त्यांच्या उत्साहाने ते जरी हो म्हणाले तर त्यांनी आपल्या कल्पकतेतून आपल्या पंचायत समितीमध्ये मागच्या कार्यक्रमाला त्यांनी पाण्याची व्यवस्था केली, आपल्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आज आपल्या शुभ आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते तिचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मी आदरणीय आमदार साहेबांना, मान्यवरांना विनंती करतो की आपण एक क्लिकच्या द्वारे या ठिकाणी आपण त्याचं आपल्या समोरच त्या ठिकाणी आपण माऊसची व्यवस्था केली आहे. त्याचे संकल्पक या ठिकाणी उपस्थित आहेत. ते खास गेल्या आठवडाभरापासून अकोला अमरावतीवरनं ते आपल्या सिंदखेड राजामध्ये राहत या ठिकाणी आपण सर्वजण या क्षणाचे मी आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपण या वेबसाईटचं लॉन्चिंग आपल्या शुभ हस्ते करावं. सर्वांना विनंती आहे की आपण या लॉन्चिंगमध्ये आपण सहभागी व्हावं.
आपल्या सिंदखेड राजा पंचायत समितीचा संकेतस्थळ अर्थात वेबसाईट याचं लॉन्चिंग मान्यवरांच्या हस्ते होत आहे. या वेबसाईटच्या निमित्तानं त्याचं फ्रंट पेज आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आता ओपन होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या उद्घाटनामध्ये सहभागी होऊया. कल्पक ज्यावरती राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांची प्रतिमा आहे, ज्यावरती आपल्या सिंदखेड राजा तालुक्यातील आपल्यासाठी भूषण असणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचं जन्मस्थळ आहे, जिजाऊ सृष्टीचा प्रमुख प्रवेशद्वार आहे, ज्यामध्ये साखरखेर्डा येथील काळी मस्जिद असेल, त्यानंतर आपल्या आडगाव राजाचं किल्ला असेल, आपल्या तालुक्यातील जी जी स्थळं आहेत त्या सगळ्या स्थळांचं त्या ठिकाणी सुंदर असा सर्व सगळे फोटो त्याच्यावरती आपण अपलोड केले आहेत. पंचायत समितीचं होम पेज आपल्या समोर उघडतं आहे, त्यावरती पंचायत समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांचा.
तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल पंचायत समितीच्या कोणत्याही अधिकाऱ्यासोबत, कर्मचाऱ्यांसोबत, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांसोबत जर संपर्क साधायचा जरी असेल तरी या वेबसाईटच्या माध्यमामधून सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांचे नंबर या ठिकाणी या वेबसाईटवरती असणार आहे. त्याचबरोबर आदरणीय आमदार साहेब, आपण बावीस तारखेला जे घरकुलांचे आपण सत्तावीसशे चौवेचाळीस लोकांचे हप्ते एकाच दिवशी वितरित केले होते, ते सुद्धा या ठिकाणी आपल्या एक छोटं चित्रफीत करून ते ज्यावेळेस लॉन्चिंग करण्यात आलं ते चित्रफीत सुद्धा आम्ही या आमच्या वेबसाईटवरती असणार आहे. म्हणजे पंचायत समितीकडून काय काय होतंय.
सिंदखेड राजा तालुक्यातील भोसा ग्रामपंचायतला जातो आहे. भोशाच्या आदरणीय सरपंचताई या ठिकाणी उपस्थित आहेत. सर त्याच ठिकाणी आमचे ग्रामविकास अधिकारी जी एम पवार साहेब उपस्थित आहेत. सुंदर अशा वेबसाईटचं उद्घाटन आणि येत्या या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पंचायत समितीतील सगळ्या ग्रामपंचायत आपल्या स्वतःची वेबसाईट करता आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवूया आमच्या सर्व ग्रामसेवक बंधू भाऊ आणि भगिनींसाठी. सगळ्या गावातील नमुना आठ अ, त्यानंतर सगळ्या प्रकारचे कर, सगळ्या सगळ्या पावत्या आणि पैसे भरणा हे देखील आपल्याला.
हॅलो. मुखपृष्ठ आमचं असं दिसेल. याच्यामध्ये जे आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम केलेले आहे ते या चित्रफिताद्वारे दिसेल. त्याच्यानंतर खाली गावाबद्दल माहिती आहे, ग्रामपंचायत भोसा गाव कसं आहे, काय आहे, ग्रामपंचायतीचे कार्य काय आहे, त्यामध्ये व्हिडिओ गॅलरीमध्ये आम्ही फोटो टाकणार आहे, घरपट्टी, पाणीपट्टी वसूल करण्याची, त्याच्यानंतर.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. किती लांब तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय मा. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, नितळाच्या घामा.
आपल्या तालुक्यामध्ये विहिरी होऊ शकल्या नाही, परंतु चोवीस पंचवीसला आपल्याला चौसष्ट विहिरींचा या ठिकाणी उद्दिष्ट प्राप्त झाला आहे आणि त्यापैकी आपण चौसष्ट विहिरींना वर्क ऑर्डर दिले आहेत. त्याचप्रमाणे पन्नास विहिरी या प्रत्यक्ष सुरू होऊन त्यांचा खोदकामाचा देयक सुद्धा आपण या ठिकाणी जिल्हा परिषदेला सादर केलेला आहे. तसेच गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आपल्याकडे एकशे सत्तर कृषी सेवा केंद्र दुकान असून त्याची तपासणी ही साठ चाळीस प्रमाणे साठ टक्के पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्याकडे तर चाळीस टक्के ही तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे असते. त्या त्या अनुषंगाने शंभर टक्के या दुकानांची पंचायत समितीच्या ज्या उद्दिष्ट होते ते पूर्ण केलं करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे मागच्या वर्षी युरियाचा स्टॉक करणे या संदर्भामध्ये दोन कृषी सेवा केंद्र.
तुम्ही बिमार पडत नाही का तुम्ही?
अहो बिमार पडतो, चाटे साहेबांना दुरुस्त केलं तेव्हापासून मी बिमारच पडलो नाही.
नाही सर, आ- पहिले माझ्याकडे अतिरिक्त अतिरिक्त प्रभार अतिरिक्त प्रभार होता दुसरं बीटचा. आता तिथं नवीन डॉक्टर, आता डॉक्टर शिंदे म्हणून आहे.
कोण कोण आहे आता तिथं डॉक्टर? तुम्ही आहे जात नाही का तुम्ही हॉस्पिटलला?
हो त्यांना बोल.
तिथले माजी सरपंच काय म्हणतात?
अहो माझ्या समोरचा दवाखाना आहे तुमच्याला. तुम्ही मंगळवार टू मंगळवार येतात, नर्स आणि डॉक्टर, मंगळवार टू मंगळवार.
मग येतात का आठवडाभर? फक्त मंगळवारला आले की पुढच्या मग
फक्त मंगळवार, पुढच्या मंगळवारी. आणि ढोराचा डॉक्टर नाही साहेब, इथे जनावराचा डॉक्टर आवश्यक आहे आम्हाला दुसरं बीडला.
सर आता जॉईनिंग झाली सर कंत्राटी बेसिसवर.
कधी जॉईन झाली?
आता सा पाच तारखेला सर, पाच तारखेला, पाच
पाच तारीख कोणती? मार्च
एप्रिल, हे सॉरी फेब्रुवारी सर.
पाच फेब्रुवारी, दोन महिने झाले ना.
हो, दोन दोनच महिने झाले सर. नंतर मग सरांनी मग नाही नाही सर सर नाही सर.
दोन नवीन नवीनच जर तुम्ही नीट वागत नाही तर नंतर कसे वागणार आहे?
आणि तिथे राहायला पण व्यवस्था नाही, फक्त ए एन एमची व्यवस्था आहे. अगोदर सिस्टर राहत होत्या तिथे.
तुम्हाला रूम करून द्या लोक आजच्या आज.
नाही नाही तिथे फक्त ए एन एमची व्यवस्था होती सर.
मग
आता पण ए एन एमची व्यवस्था आहे तिथे.
ते तुमचा प्रश्न आहे, राहायचं का नाही राहायचं का काय, पण तुमच्या ड्युटीच्या वेळेत तुम्ही तिथं हजर असलं पाहिजे का नाही?
नाही सर, येतो आम्ही रेग्युलर. हो सर.
म्हणजे तुम्ही कबूल करता, तुम्ही रेग्युलर का जात नाही?
नाही सर, जातो जातो जातोय सर. आज पण मी तिकडूनच आलोय, दुसरं बीडवरच आलोय सर.
कुठं ते नाही म्हटलं तर काय अगोदर म्हणे रूम नाही, असं नाही. कुठले तुम्ही मूळ?
शिनगाव सर, शिनगाव जागीर.
आता मग काय लांब आहे शिनगावून जायला तुम्हाला एक तास पण नाही लागणार, अर्धा तासात जाऊ शकता.
नाही सर, नाही सर, जातोय आम्ही सर, जातोय सर खरंच.
तिथे सर आम्हाला ना पा पाणी आणि
मग जात असते तर तक्रार आली नसते ना.
पाणी आणि लाईटची पण व्यवस्था नाही आहे सर आम्हाला सध्या, त्याच्यामुळं ए एन एम सिस्टर राहत नाही आहे असं.
अहो म्हणजे अगोदरच्या काळात नोकऱ्या नव्हत्या लोकांना, तर घरून पाणी घेऊन जायचे लोक. आणि आता इतकं सगळं आहे, त्याच्या समोर सरपंचच घर आहे, त्यांच्याच घरी जायचं पाणी प्यायला, त्यांच्याच घरी जायचं काय असलं तर त्यांनाही समजतं डॉक्टर आहे बाई इथं.
हो सर. हो हो सर. हो.
एवढं मोठे विषय नाही आहे, पण आरोग्यासारखा गंभीर विषय आहे.
नाही.
तुम्ही जबाबदार व्यक्ती आहे. जर एखादा सिरियस पेशंट वेळेवर जर तुम्ही वाचू शकले, तुमच्या एवढं पुण्य कोणाला भेटणार नाही.
हो सर.
आणि शासकीय पगार मिळतो आपल्याला, असं काही नाही की आपण बिना पगाराचे काम करतो.
हो. नाही.
मग का असं वागायचं?
नाही सर, नाही.
मी येतो आता दवाखान्यात एक दिवस सरप्राईज व्हिजिट करत. जर चुकीचं आढळलं तर तिथल्या तिथं तुम्हाला कारवाई होईल तुमच्यावर, हे लक्षात घ्या.
हो सर. हो सर, चालेल चालेल. हो सर.
सगळीकडे जाईल मी. घ्या समोर.
शहात्तर गावं चालू आहेत. शहात्तरपैकी झिरो ते पंचवीसच्या टक्क्यामध्ये आपली सहा गावं आहेत. पंचवीस ते पन्नास टक्क्यामध्ये आपली सहा गावं आहेत. पंचा पन्नास ते पंच्याहत्तरमध्ये आपली पन्नास पंचवीस गाव आहेत आणि पंच्याहत्तर ते शंभरमध्ये आपली बत्तीस कामं आहेत. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तालुक्यामध्ये आपल्या टोटल तीस कामं आहेत. सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत आपली टोटल चौपन्न गाव आहेत आणि सेग्रिगेशन शेडची जी गावं चालू आहेत ती पासष्ट गावं चालू कामं चालू आहेत सर.
जलजीवनचं काय आहे का पुरुष म्हणजे किती कामं चालू सध्या?
जलजीवनची आपली एकूण प्रगती योजना जी आहे ती पर्सेंटेज मी सांगितलेली सर. झिरो ते पंचवीसमध्ये आपले सहा गाव आहेत, पंचवीस ते पन्नासमध्ये सहा गाव आहेत आणि पन्नास ते पंच्याहत्तरमध्ये पंचवीस गाव आहेत सर. आपली जे पंच्याहत्तर ते पन्नास शंभरची जी नव्याण्णवची जी टक्केवारी आहे ती बत्तीस गावांची आहे.
आता किती गावात सुरू झालं पाणी?
आपली तशी जलजीवन मिशन आणि बाळकी सूर्य कायमस्वरूपी योजना जलजीवन मिशनचा उपांग वापरून जी आपण गावात पाणी सोडलेलं आहे ती टोटल एकोणपन्नास गाव आहेत सर.
त्यांची वर्क ऑर्डर कधीची होती?
सर त्या दोन हजार बावीस तेवीसपासून वर्क ऑर्डर सुरू झालेला आहे.
बावीसला झाली ना वर्क ऑर्डर.
हा, बावीस तेवीसच्या वित्तीय वर्षात वर्क ऑर्डर प्राप्त आहे.
आणि काम कंप्लीट कधी करायचं होतं आपल्याला त्याचं?
आपल्याला त्या प्रत्येक कामाची मुदत सर बारा महिने, कोणा कामाची अठरा महिने अशी ॲव्हरेजमध्ये समजा लहान कामाची आहे ती एका वर्षातच करायची होती.
बारा महिने आणि अठरा महिने.
हो का म्हणजे काम पण होतं.
बरं अठरा महिने धरा सर, सगळे अठरा महिने धरा.
हो.
माझं सगळे कंप्लीट झाले असेल ना?
नाही भाऊ, नाही नाही आपली शंभर टक्के म्हणजे पन्नास ते पंच्याहत्तर ते शंभर टक्क्यामध्ये जी गाव आहे ती बत्तीस आहे, ती पूर्ण होण्याच्या म्हणजे मार्गावर आहे समजा, त्यात काही कामं बाकी आहेत.
नाही, एकही नाही झालं. हॅलो,
हो.
बरं, आता त्या दिवशी नऊ तारखेला जो आढावा घेतला आपण, तर त्याच्या किती गावांमध्ये तुम्ही आठ दिवसात चालू करतो म्हटले ते आठ दिवसात?
आपण त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा गावं जे होते ते आपण पंपिंग मशिनरी वगैरे असे काही किरकोळ कामे बाकी होती जी अत्यावश्यक करता येणं शक्य होत होती, तर त्या गावांमध्ये आपण शक्यतोवर फक्त एक दोन गावं सोडली तर पंपिंग मशिनरीचं काम टाकून पाणीपुरवठा सुरू करायचा सूचना केलेल्या आहेत.
सूचना
सूचना सगळ्यांना केलेल्या आहेत. पाणीपुरवठा सुरू झालेला आहे, पाणी सुरू झालं.
पाणी पडलं का? किती गावात?
बाळसमुद्रपूर एक गाव आहे, त्याच्यात बी आपल्याला सूचना प्राप्त होत्या. बाळसमुद्रपूरला गेलं तर सहा पाच सहा गाव आहेत बहुतेक.
हॅलो आमदार साहेब, तळेगाव तळेगाव हां, चार पाच वर्षापूर्वी आमची इथं महाजल झाली होती तळेगावची.
हा काय तडेगावचं?
प पंधरा वर्ष झाले तिला, पण ती झाली हिवरखेड शिवारात. एम एस सी बीची लाईन आहे तिकून आहे, विहीरही तिकून आहे, तिकून माणसालाही चालता येत नाही. त्या कारणास्तव आम्ही.
प्रमाणे पाणी देणं होतं. ज्या नव्यानं पूर्ण झालेल्या किंवा प्रगती असलेल्या किंवा नव्यानंच पूर्ण हस्तांतरित झालेल्या म्हणा किंवा कोणत्या प्रकारात, तर त्या योजनांसाठी आपण थोडा शासन स्तरावरून जुन्या योजनांचा वापर करूनच जलजीवन मिशन योजना प्रस्तावित करायला सांगितलं होतं. त्याच्यामुळे जे जे मागणी आलेली आहे गाव गावाकडून तर ती उशिरानं आली होती.
काय म्हणले तुमचं उत्तर आम्हाला कळालंच नाही ना. सात गावं का सुटली?
सात गावं जी आपण सोडली असं म्हणतात ते सोडलेली नाही आहे, त्याचे आपण अंदाजपत्र तयार केलेले आहे. परंतु ज्या नव्यानं योजना क्लोज झालेल्या आहेत त्या योजना चाळीस लिटर प्रतिदिन प्रति माणसाप्रमाणे एकोणीस बावीसच्या असतील, एकोणीस वीसच्या असतील किंवा त्यापूर्वीच्या असतील, त्यावेळेस आपण जे प्रस्ताव सादर केले त्याच्यावरती चौ चौदावी एस एल एस सी होईल पुन्हा शासनाची मीटिंग असती, त्या मीटिंगच्या मान्यतेशिवाय त्याला पुढील कारवाई करता येणं शक्य होत नाही तालुका स्तरावरून.
मग आता काय करता येईल आपल्याला? आता काय करता येईल आपल्याला याच्यावर?
आता आपण तालुका स्तरावरती जे सादर करायचं.